महाराष्ट्रातील सर्व अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं C S T launchpad या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे आपलं जे सेशन आहे ते खास सेशन आपल्याला नवीन अपडेट दिलेला आहे कोणी महावितरणच्या भरतीकरता महावितरणनी. आता तुम्हाला माहिती आहे याच्या अगोदर पण अपडेट आलेला होता एकवीस जूनला आणि तो कशाबद्दल होता की तुम्हाला शुद्ध पत्रिका दिला आत्तापर्यंत, पण आज काय दिलेला आहे तुम्हाला प्रसिद्धी पत्रिका दिला आहे, म्हणजे आज त्यांना प्रसिद्धी मिळाली समजा, ठीक आहे. तर सिद्ध सिद्धी करण्याकरता तुम्हाला आता नवीन अपडेट दिलेला आहे, तर तो अपडेट आहे आजचाच बिलकुल, ज्या दिवशी सेशन अपलोड होत आहे म्हणजेच तीन जुलैचा. आणि मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं होतं की जेव्हा महापारेषणचा अपडेट आला होता तुम्हाला सांगितलं तेवीस तारखेला की म्हटलं येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पुन्हा वितरणचा अपडेट पाहायला मिळणार. पण आपल्याला कसं वाटलं की महापारेषणनी जसं कॅन्सल केलं तसंच महावितरण कॅन्सल करणार. पण बघा तुम्हाला सर्वांना अपडेट आहे, तुम्हाला थोडंसं माहिती देऊन देतो सुरुवातीला की महापारेषण महावितरण सर्व काही अडलं आहे एस सी बी सीच्या रिझर्वेशन करता, मराठाच्या मराठा आरक्षणाच्या रिझर्वेशन करता. तर त्याच अनुषंगाने पारेषणनी काय केलं, अख्खीच्या अख्खी भरती रद्द केली आणि पैसे पण तुम्हाला परत द्यायचं ठरवलं, रिफंड करायचं आणि तुम्हाला नवीन फॉर्म भरायचं असं सांगितलं, कारण की ते आमच्या तांत्रिक अडचणी येते असं सांगितलं. पण महावितरणवाले त्यांच्यापेक्षा हुशार आहे असं वाटलं मला, म्हणजे ह्या या अपडेटमध्ये तसं दिसतंय, मला म्हणायची गरज नाही. त्यांनी ते सर्व न करता त्यांनी काहीतरी वेगळं केलं. त्यांनी काय काय वेगळं केलं की फक्त जे जसे फॉर्म होते तसेच ठेवले आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे जो मराठा आरक्षणाशी निगडीत प्रश्न आहे तो प्रश्न फक्त सोडवला, म्हणजे बाकीच्यांना धक्का लागू पण दिला नाही. तर आता जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते सर्व आजच्या अपडेटमध्ये बघून घेतात. बघा आता हे जे प्रसिद्धी पत्रक आहे कोणासाठी आहे, पाच नंबर सहा सात आणि आठ क्रमांकाच्या ज्या जाहिराती होता त्याच्यासाठी कोणत्या प पद आहे त्याच्यामध्ये मग कनिष्ठ सहाय्यक, विद्युत सहाय्यक, मग पदविका वाले पण आहे, म्हणजेच तुम्हाला ए आणि जी या तिघांसाठी पण आहे. आता खास आपले जे जुळलेले जास्तीत जास्त विद्युत सहाय्यकचे विद्यार्थी आहे म्हणून आपण थंबनेलवरती विद्युत सहाय्यक लिहिलं, पण आहे सर्वांसाठी, ठीक आहे. आता याच्यामध्ये डिटेल तुम्हाला सांगणार नाही, जे गरजेचं ते सांगतो. इथं फक्त हेडलाईन काय टाकली, हेडलाईन म्हणजे महत्त्वाचं वाक्य काय की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम. मग ते बाकीचं तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण तुम्ही आता माझ्याशी जोडलेलं आहे, तुम्हाला अख्खा चक्का अपडेट माहिती, तुम्हाला सांगायची गरज नाही. आता याच्यात फक्त त्यांनी नवीन काय म्हटलेलं आहे, नवीन एकदम सोप्या भाषेमध्ये सरळ लिहिलं आहे की जाहिरातीत आता तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे तर निश्चित करून सुधारित रिक्त पदांचा तपशील एकवीस जूनला दिला. मी सांगितलं एकवीस तारखेला दिला म्हणून, आणि तुम्हाला सांगितलं की ते लिंक देणार आहे नवीन ॲडव्हर्टाईज त्यांनी नवीन ॲडव्हर्टाईज नाही शुद्ध पत्रिका दिली होती तेव्हा तेव्हा सांगितलं की फक्त कोणी कोणी फॉर्म भरायचा, पण तेव्हा आपण एक अंदाज लावला होता की सर्वांनाच फॉर्म भरता येऊ शकते, सुरुवातीला एका वेळेस लिंक दिली, पण आता त्यांनी नाही, त्यांनी काय करणार आहे टप्प्याटप्प्यामध्ये कार्यक्रम ठरवला कसा तर ते सांगतो बघा.
रोजी कंपी कंपनीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली, ते तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर राखीव म्हणजेच ओपन अथवा खुल्या म्हणू आपण अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एस अर्ज केलेल्या उमेदवारांनी लक्षात घ्या एस सी बी सी प्र प्रवाल प्रवर्गाचा विकल्प सादर करणे व इतर मार्गदर्शन सूचना प्रसिद्ध करण्यात आल्या होता. हे तुम्हाला माहीत झालं. कधी? एकवीस जूनची गोष्ट आहे. आज किती आहे? तीन जुलै आहे. किती आहे? तीन जुलै. आता बघा महत्त्वाचा पॉईंट नंबर चार आहे. काय सबब ज्या एस सी बी सी विद्यार्थ्यांनी म्हणजे जे विद्यार्थी मराठामध्ये होते आणि त्यांनी ई डब्ल्यू एस व खुल्या प्रवर्गामध्ये अर्ज भरला, बरोबर आहे, खुल्या प्रवर्गामध्ये अर्ज भरला आहे त्या त्यासाठी सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गा वर्गातील म्हणजेच एस सी बी सी प्रवर्ग प्रवर्गाचा विकल्प सादर करण्याबाबतची वेब लिंक म्हणजेच तुम्हाला सांगितलं की लिंक प्रोव्हाइड करणार आहे. बघा हा अपडेट कशाचा आहे, तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं की हा आहे वितरणचा आणि पारेषणचे फॉर्म सर्वांनाच भरायचे आहे, परंतु वितरणमध्ये तसं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहे, मेसेज येत आहे की सर वितरणचा फॉर्म पुन्हा भरायचा का, की मी भरू का, माझा अप्रेंटिसशिप, बरेचसे प्रश्न घेऊन वितरणचा फॉर्म भरायचा तुम्हाला अजूनपर्यंत तरी ऑप्शन दिला नाही या अपडेटपर्यंत. महापारेषणचा फॉर्म सर्वांना भरायचा आहे ते तितकंच सत्य, ठीक आहे. दोन्ही ॲडव्हर्टाईज थोड्याशा म्हणजे थोड्याशा नाही पक्क्याच वेगळ्या वेगळ्या आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय की काय केलं आहे, मराठा विद्यार्थ्यांना जे ओपन आणि ई डब्ल्यू एसमध्ये भरले आहे त्यांच्याकरता ऑप्शन उपलब्ध करून दिला आणि त्याच्यात म्हणजे तुम्ही बदल करू शकता, तुम्हाला काय सर्टिफिकेट मिळाले असेल तर, पण फक्त माझ्या मताने इथं वेळ कमी दिला आहे. बघा लिंक तुम्हाला दिलेली आहे आपल्या संकेतस्थळावर, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे तुम्हाला एक लिंक दिली आहे, ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवली, त्याच्यात क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट पेज ओपन होईल. ही नवीन लिंक आहे, ही नवीन लिंक आहे आता जे सध्या ॲक्टिवेट झाली आजच, फक्त इथं ॲक्टिवेट टिल डेट चुकली चुकली आहे, म्हणजे मी नाही चुकवलं, त्या महा वितरणच्याच लोकांनी चुकवलं, ठीक आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, जशी तुम्ही क्लिक कराल याच्यावरती नवीन पेज ओपन होते. फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा की तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचा कोणताही इथं टॅब दिलेला नाही आहे किंवा कोणताही ऑप्शन नाही आहे. फक्त कोण याच्यामध्ये लॉग इन करू शकतं किंवा याच्यामध्ये जाऊ शकतं, ज्यांच्याकडे जुना रजिस्ट्रेशन नंबर आहे, म्हणजेच काय त्यांनीच फक्त याच्या आतमध्ये घुसू शकता. आणि त्याची तारीख पण दिलेली आहे तुम्हाला सतरा सात दिलेली आहे. किती? सतरा सात म्हणजे सतरा जुलैपर्यंत. बघा समोर पुन्हा महत्त्वाचा, आता इतरांसाठी बाकीचा पॉईंट बघा महत्त्वाचा आहे, ठीक आहे. तर सदर उमेदवारांनी सतरा जुलैपर्यंत विकल्प सादर कर करावे, ठीक आहे. आता अडचण काय याच्यामध्ये सांगतो की आत्ता मराठा आरक्षणाचं तरी काही ते ताल तंबोळा जमला नाही आहे त्यांचा, तरी आरक्षणाच्या आत्ता कुठे सर्टिफिकेट मिळायला लागले विद्यार्थ्यांना, तर सतरा तारखेपर्यंत माझ्या तरी मताने काय सर्वांना सर्टिफिकेट एवढ्या जलद गतीने मिळणार असं शक्य होणार नाही. तर त्याच्यामुळं दिवस कमी आहे असं म्हणू शकतो आपण किंवा वाटू शकते विद्यार्थ्यांना अडचण येऊ शकते. पण असो सतरा तारीख लास्ट आहे, लक्षात ठेवा सतरा जुलै, तोपर्यंत सर्वांना काय करायचं आहे ऑप्शन सादर करायचं त्या लिंकवरती लॉग इन करून, ठीक आहे. पुन्हा याच्यावरती अपडेट काय आहे तर मी तुम्हाला समोर देतोच. त्याच्यानंतर तसेच याद्वारे कळवण्यात येते की बघा वयोमर्यादेमुळे जे एस सी बी सी उमेदवार अर्ज करू शकले नाही, ठीक आहे, पुन्हा काय की बघा करू शकले नाही त्यांच्याकरता लवकरच स्वतंत्र वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे बघा पुन्हा याच्यामध्ये पुन्हा एक टप्पा त्यांनी बाकी ठेवला आहे. कोणता बाकी ठेवला आहे की ज्या विद्यार्थ्यांचं वय गेलं होतं, म्हणजे वय गेलं होतं म्हणजे आता याच्यामध्ये कोण की ज्यांचं एज बसत नव्हतं, आता त्यांना पाच वर्ष शिथिल मिळाले, तर आता काय करणार की नवीन पुन्हा लिंक देणार तुम्हाला आणि त्याच्यामध्ये तुम्ही नवीन रजिस्ट्रेशनचा टॅब दिसणार, जो टॅब सध्या आजच्या लिंकमध्ये तर नाही आहे, बरोबर आहे. तर फक्त आज तुम्ही अपडेट करू शकता, जुने विद्यार्थी आहे ते, पण बाकी कॅटेगरीच्यांनी लॉग इन करूच नका, माझं तरी मत आहे. फक्त जे open E W S Maratha विद्यार्थी आहे ज्यांना आरक्षण घ्यायचं त्यांनी तुम्ही ओपन करा. तर मग आता बाकीच्यांना जेव्हा वयात गटात बसत नव्हते वयोगटामध्ये त्यांच्यासाठी लिंक देणार आहे, तर मे बी आपण तेव्हा बघू जेव्हा येईल तेव्हा, आताच आपण काय अंदाज लावू शकत नाही, तेव्हा नवीन फॉर्म भरता येणार, पण सर्वांना येणार का हा सर्वांचाच प्रश्न आहे. तर आपण तेव्हा बघू करेक्शन होईल नाही होईल काय होईल. तर आता जे सध्या दिसत आहे त्याच्यानुसार जो अपडेट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तो अपडेट होता आपल्या सात जुलै सॉरी तीन जुलैचा तो अपडेट आहे, ठीक आहे. तर तुम्हाला सर्व समजलं की लिंक पण दिलेली आहे. सर्व नवीन विद्यार्थ्यांना फक्त एवढाच प्रश्न की सध्या तुम्ही काहीच करू शकत नाही, फक्त आणि फक्त मराठा विद्यार्थ्यांकरता लिंक आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथनं जाऊन तुम्ही काय करू शकता लॉग इन करू शकता आणि काही अडलं तर तुम्ही काय करू शकता कमेंट पण करू शकता आणि ॲपमधनं काय करू शकता चॅट विचारू शकता तुमचा काही प्रश्न पडला तर, ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर बोलायचं झालं तर म्हणजे जो या टॉपिकला सोडून विषय जो आहे तो विषय असा की आजच आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, पूर्ण झाले म्हणजे तुम्ही ते पूर्ण केले, तर सर्वांचंच मी धन्यवाद देतो, धन्यवाद घेतो सर्वांचंच इथे की तुम्ही कमी वेळामध्ये आपल्याला पन्नास हजाराचा टप्पा तुम्ही गाठून दिला, खूप कमी वेळामध्ये. तुम्ही तुम्हालाच माहीत आहे मी कोणत्या लेवलवरनं तुम्ही मला कोणत्या लेवलवरती नेऊन ठेवलं, तर तुम्ही ते सर्व याच्यामध्ये तुमचाच सहभाग आहे आणि तुमचाच हात आहे याच्यामागे. तर सर्वांचंच पुन्हा एकदा मी काय घेतो धन्यवाद देतो. मग आता एवढी मोठी खुशीची गोष्ट आहे, मग याच्यासाठी आपण काय केलं की दोन दिवसाकरता आपल्या ॲपवरती जे C S T A launchpad app आहे त्यावरती आपण काय केलं स्पेशल ट्वेंटी पर्सेंट ऑफ ठेवलेला आहे. स्पेशल ट्वेंटी पर्सेंट आता कोणाला टेस्ट घ्यायची आहे, कोणाला ई बुक घ्यायचा आहे, कोणाला कोर्स जॉईन करायचा आहे, ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी फुल इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅनच्या विद्यार्थ्यांकरता इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅनचा मास्टर कोर्स आहे. कमी वेळामध्ये तुम्ही जास्त अभ्यास करू शकता. त्याची अधिक माहिती पाहिजे असणार तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिकची माहिती घेऊ शकता. इन्स्टिट्यूटचा नंबर आहे आणि तुम्ही अभ्यासाची सुरुवात करू शकता आणि कमी वेळामध्ये जास्त पण अभ्यास तुम्ही कव्हर करू शकता स्पेशल विद्युत सहाय्यकच्या विद्यार्थ्यांकरता, ठीक आहे. आता हा टॉपिकच्या व्यतिरिक्त सब्जेक्ट होता, ठीक आहे. आणि टॉपिक जो आता आपला होता त्याच्याशी जर काही प्रश्न असतील तर तुम्ही काय करू शकता कमेंट करू शकता, ठीक आहे. इथे अपडेटला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.